इतिहास हा लढणाऱ्या माणसाचा लिहिला जातो आणि इतिहास पळून जाणाऱ्या माणसाचा लिहिला जात नाही. आणि जे इतिहास पळून गेलेत त्यांचा इतिहास होणार नाही आणि ज्यांचा इतिहास लिहिणार हे सगळे इकडे बसलेले आहेत, यांचा इतिहास लिहिला जाईल. कारण आपण बघितलं असेल की गेल्या कित्येक वर्षापासून EDची एक प्रेसला बातमी आली आणि पवार साहेबांना बोलवण्यात येणारे असं कळलं, तर दुसऱ्या दिवशी पवार साहेबांनी गाडी काढली आणि EDच्या ऑफिसला निघाले. EDवाले म्हटले थांबा, तुम्हाला बोलवलंच नाही आम्ही. म्हणजे परिस्थिती अशी, ज्यांना बोलवायच्या अगोदर ते दुसऱ्या पक्षात बी गेले आणि पवार साहेबांसारखे नेते EDच्या ऑफिसमध्ये जाऊन थांबले. ED त्यांना घाबरली. आणि मग ED त्यांना घाबरत असेल तर मग आपल्या मागे साहेब आहेत, त्यामुळे आपल्याला काही काळजीच नाही.
विजयी भव.